हिंदकेसरी गणपतरावआंधळकर हायस्कूलच्या या प्रांगणामध्ये आपल्या सर्वांना पाहून खूप आनंद झालेला आहे. 2006-07ची बॅच त्या ठिकाणी, त्यावेळी तुम्ही लहान होतात आणि मैदानातून बागडत असताना, खेळत असताना अजूनही बरेच असे चेहरे आठवतात. बदल काय फार झाला आहे असं काय मला वाटत नाही आहे. बऱ्यापैकी आपणा सर्वांना आम्ही ओळखलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही आरोग्याची काळजी घेतली असं मला वाटतं, असं मला म्हणावंसं वाटतं. या निमित्तानं, गेट टुगेदरच्या निमित्तानं आपल्या विद्यालयामध्ये उपस्थित आपल्या विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका आदरणीय माने मॅडम, तसेच क्रीडा शिक्षक पाटील सर, माने सर आणि आपण सर्व माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि मित्र हो, खरंच आजचा दिवस हा खूप आनंदाचा आणि खूप असा भावपूर्ण दिवस आहे. आणि खरं मन मोकळं करण्याचं एकमेव ठिकाण असतं ते म्हणजे मित्र. आणि ही मैत्री अशीच तुम्ही जपत राहा. त्याचबरोबर या ठिकाणी मला आनंद होतोय या गोष्टीचा की तुमचा व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही केलेला आहे. तुम्ही आपली सुखदुःख एकमेकांना शेअर करताय आणि एकमेकांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होत आहे, फिजिकलही होत आहे. आणि तसं पाहायला गेलं तर आता या मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपण अतिशय जवळ आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही आपापल्या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करताय हे ऐकून खूप समाधान वाटलं. आई वडील आणि शिक्षक यांना आपल्या मुलांचं हित जास्त करून कळतं. या दोनच गोष्टी अशा आहेत की त्यांना वाटतं की आपला मुलगा, आपली मुलगी खूप चांगली घडावी, खूप चांगल्या पद्धतीनं तिनं आपलं नावलौकिक करावा, तिचं करिअर व्हावं आणि ती आपल्या पायावरती उभी राहावी ही अपेक्षा असते. आणि त्यानुसार तुम्ही आपापल्या परीनं शिक्षण घेतलं आणि आपापल्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करता आहात हे पाहून खूप आनंद झाला. तुम्ही असंच काम करत राहा. आता सांगितल्याप्रमाणे जिद्द, चिकाटी, प्रयत्न आणि सातत्य. बघा, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, प्रयत्न हे पाहिजेतच आणि प्रयत्नात सातत्य पाहिजे.
मुलांनो, या चतुसूत्रींचा अवलंब जर केला तुम्ही तर मला वाटतं तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. आणि तुमच्यासोबत वडीलधाऱ्या मंडळींचे, आईवडिलांचे, गुरुजनांचे आशीर्वाद हे नेहमीच असतात. थोडंसं त्यांना स्मरून तुम्ही आपलं काम अगदी प्रामाणिकपणे करत राहा आणि प्रामाणिकपणाचं फळ हे नक्की मिळतं, लक्षात घ्या. म्हणून प्रामाणिकपणा कधीही सोडू नये. शेतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर उत्तम शेती असं म्हटलं जात आहे. अगदी खूप प्राचीन काळापासून असं म्हटलं जातं. पण तरीसुद्धा आपण पाहतोय, थोडीशी खंत व्यक्त पण करावीशी वाटते की शेतकरी म्हटलं की जरा थोडंसं एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे. पण हा खरा जगाचा पोशिंदा असतो, त्याच्यामुळे आपण सर्वजण आहोत याची जाणीव नक्कीच या जगाला आहे, जगाला नक्कीच आहे. आणि म्हणून काय नाही, आपण शेती करतोय ना, प्रामाणिकपणे शेती केली तर शेतीमध्ये सुद्धा आपल्याला भरपूर उत्पन्न घेता येतं. काबाड कष्ट भरपूर करावं लागतं, याबद्दल काय दुमत असण्याचं काहीच कारण नाही. आता काबाड कष्ट शेतीत आहे, त्याचप्रमाणे इतर क्षेत्रामध्ये खूप काम आहे, त्याबद्दल पण काही वादच नाही. आपण पाहतोय IT क्षेत्रामध्ये सुद्धा काम करणारे आपले मित्र आहेत, किती राबतात बघा, 12-12, 14-14 तास, 18-18 तास राबतात आणि तेव्हा कुठे त्यांना पॅकेज असतं. पण विशेष म्हणजे एवढं सगळं असतानाही थोडंसं आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. आणि आरोग्य आपलं चांगलं राहण्यासाठी आपण थोडासा स्वतःलाही वेळ दिला पाहिजे, कुटुंबाला वेळ दिला पाहिजे, आपल्या मित्रांच्यासाठी वेळ काढला पाहिजे. आणि जसं की आवड असेल तर सवड होते असं म्हटलं जातं, त्यानुसार आपण आपलं शरीरसुद्धा सुदृढ राहण्याच्या दृष्टिकोनातून मला सांगावंच वाटतं की तुम्ही त्या आपल्या स्वतःसाठी पण थोडासा वेळ द्या. आपल्या कुटुंबासाठी तर वेळ दिलाच पाहिजे, पण त्यातून आपण स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे आणि कामामध्ये तर झोकूनच दिलं पाहिजे, त्याशिवाय आपल्याला यश मिळत नाही. कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही. आणि यानुसार तुम्ही सर्वजण खूप चांगलं काम करताय, तेव्हा ही मैत्री जपा, आपुलकी, जिव्हाळा, प्रेम जपणं गरजेचं आहे. सुख मान्यवर असतं असं म्हटलं जातं आणि आनंद हा आपण घेतला पाहिजे, आनंद दिला पाहिजे, आनंद घेतला पाहिजे. आणि आनंद मिळण्यासाठी किंवा आनंदित राहण्यासाठी जीवाभावाची नाती आपल्या जवळ असणं किंवा आपण मनमोकळेपणानं ज्या ठिकाणी बोलू शकतो ते महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही एकत्र आलात, खूप आनंद वाटला. तेव्हा मुलांनो, तुम्ही इथून पुढेही उर्वरित सर्व <clears throat> तुम्हाला उदंड असं आयुष्य लाभणारच आहे, प्रश्नच नाही. तुमचं आरोग्य चांगलंच राहील, त्याबद्दल काही अडचण नाही. पण त्यातूनही काही संकट येत राहतात जीवनामध्ये, असे चढ उतार असतातच. जसं की सचिनच्या जीवनामध्ये चढ उतार आले, त्याच्या निमित्तानं सर्वजण तुम्ही एकत्र आलात. आम्ही सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी आम्ही शिक्षकांनी एकत्र केलेली आहे, ऑनलाईन मी करणार आहे. मागे एकदा बोलणं पण झालं होतं फोनवरती. तेव्हा असं आपण एकमेकांना देऊन घेऊन काही पुरत नाही आणि उरत नाही, पण एक समाधान जे आहे ते मिळतं आणि त्यातच आनंद असतो. आणि म्हणून अशा पद्धतीनं आपण सर्वजण आनंद देऊया, आनंदित राहूया, एकमेकांची होऊया, एकमेकांच्यासाठी आपण आहोत ही भावना जपूया. आणि आपली शाळा आजपर्यंत तुम्ही असतानाही जशी चालू होती, वेगवेगळे उपक्रम त्या पद्धतीचेच उपक्रम अजूनही सुरू आहेत सातत्यानं. आणि चालू वर्षी तर माझी शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये आपण केंद्रात प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. आणि तुमच्यासारखेच विद्यार्थ्यांमुळं आपल्या शाळेचा नावलौकिक दिवसेंदिवस वाढत आहे. आणि विशेषतः जेव्हा एक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विद्यार्थी बसलेला होता 1997 रोजी, त्यानंतर विशेषतः आजपर्यंत पलूस तालुक्यात पण एकही स्कॉलरशिपमध्ये न बसलेला विद्यार्थी यंदा आपल्या विद्यालयाचा बसलेला आहे. याचं आपल्याला फार मोठं कौतुक असणं गरजेचं आहे. आपल्यात हर्षद शशिकांत गुरव हा विद्यार्थी मेरिटमध्ये बसला, त्याला स्कॉलरशिप प्राप्त झाली. त्याचबरोबर ह्या 4-5 वर्षामध्ये आपल्याला सांगावंसं वाटतं की NMMS शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये एक दोन एक दोन विद्यार्थी आपले चमकत असायचे, पण या गेल्या 3-4 वर्षामध्ये संख्या 2ची 4, 4ची 8 नव्हे आपली चौपट झालेली आहे. जवळजवळ यंदा 25 विद्यार्थी NMMS शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत आणि त्यातले 17 विद्यार्थी शिष्यवृत्ती प्राप्त झालेले आहेत. इतके विद्यार्थी आपले चमकलेले आहेत आणि हे सर्व श्रेय माझ्या सहकाऱ्यांचं आहे. माझे सहकारी राबतायत, त्यानुसार आपल्या नियोजनानुसार आम्ही काम करतोय, ज्यादा तास घेतोय. आता यंदा तर बदल केला आहे, दहावीचे फक्त 1 जूनपासून तास असायचे, पण आपण यंदा पाचवी आठवी शिष्यवृत्ती NMMSचे ताससुद्धा दहावीबरोबरच सुरू करतोय आणि त्यामुळंच आपल्या शाळेचा नावलौकिक वाढत आहे आणि तुमच्या रूपानं सुद्धा आपल्या या शाळेचा लौकिक वाढलेला आहे. आम्ही आपल्या विद्यार्थ्यांना सांगत असतो की आपले माजी विद्यार्थी त्यांच्याकडे पहा, त्यांनी कशा पद्धतीने कष्ट केलं आहे, कशा पद्धतीने ते काम करतायत, त्या पद्धतीनं आपण वाटचाल केली तर आपल्याला सुद्धा यश मिळेल. आणि आपण विद्युतेजक प्रेरणा पुरस्कारही सुरू केलेले आहेत, आपल्याला माहिती आहे. जे विविध क्षेत्रामध्ये माजी विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं काम करतायत, नावलौकिक ज्यांनी वाढवलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना आपण एक दोन विद्यार्थी आपण काय करत असतो, विद्युतेजक प्रेरणा पुरस्कार देऊन त्यांना सर्व विद्यार्थ्यांसमोर त्यांचा गौरव करत असतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी सध्याच्या विद्यार्थ्यांना. आणि अशा पद्धतीचे विविध उपक्रम आपल्या विद्यालयात राबवले जात आहेत. वार्षिक स्नेहसंमेलन तर अफलातून होतं, 3-3 4-4 5-5 तास कंटिन्यू कार्यक्रम सुरू असतात. इतर ॲक्टिव्हिटीज पण खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहेत आणि त्यामुळंच आपल्या शाळेचा नावलौकिक वाढलेला आहे. तेव्हा मित्रांनो, तुम्ही अशाच पद्धतीनं पुन्हा पुन्हा एकत्र यावं, आपल्या शाळेमध्ये यावं असं मी आपल्याला आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेट टुगेदर जे आहे ते नियोजन करायचं फार अवघड असते. सगळ्याच्या मनात असते, पण पुढं कोण होत नाही. प्रत्येकाच्या मनात असते, पुढं नाही होणार बाबा. ते फोन लावायचं, ते करायचं, ते तुझं तू बघ, पैसे किती, 100 का 200 लावा, हे 500 घे, मी काय येत नाही. अशाची संख्या जास्त आहे म्हणून संघटन होत नाही. ज्यानं आयोजन केलं त्याचं खूप खूप आभार मानतो. असं तुम्ही एकत्रित राहिलं पाहिजे. तुम्ही आता मला रिटायर होऊन 11 वर्षे झाली, तुम्हाला 17 वर्षे झाली. तुम्ही पहिल्या ठिकाणी जावा आणि क्षणार्धात आत्ताच्या ठिकाणी या. तुमचे विचार पोक्त आहेत, पूर्वीचं बालपण सगळं गेलेलं आहे, त्या अगोदर बघा विचार चांगला आहे. आणि या जगामध्ये विचाराला सगळी तिलांजली दिलेली आहे. जरा जरा बातम्या बघत होतो आम्ही, त्या बातम्या सुद्धा बघायचं बंद झालो. थर्ड क्लास म्हणजे ते कॉलेजचं इलेक्शन होतं म्हणून ते बंद केलं. आता ते परवडलं पण हे नको. म्हणजे तुम्हाला चांगले संस्कार कुठेही मिळणार नाहीत. एक तर आपल्या स्वतःच्या घरात आई वडील हे पहिली मार्गदर्शक आहेत. दुसरं, तुम्ही शाळेत गेला तर संस्कार, नाहीतर संस्कार तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाहीत. म्हणून तुमचं आता लग्न झाले, मुलं बाळ आहेत, कशी सांभाळायची ते तुम्ही बघा.
दार उघडलं की गढूळ वातावरण आहे. स्वतःचं तुम्ही दार उघडा, तो त्याला मारतोय, तो त्याला बोलतोय, तो त्याला काहीतरी खाली खेचायचा प्रयत्न करतोय, अशी सगळी अवस्था आहे. म्हणजे तुम्ही एकमेकामध्ये आपसात नातं जपलं पाहिजे, ठेवलं पाहिजे, ही बरोबर आहे. आता सुखी समाधानी कोण आहे? सर्व्हिसवाल्यासनी जरा विचारा. बँकवाले आम्ही बरं म्हणतोय, आता पल्लवी कुठे गेली आहे का? दीपावलीच्या सुट्टीमध्ये आम्हाला कधीही शांतता नसते, नव्हती. शिक्षक असताना मे महिन्यात जरा बरं वाटायचं आम्हाला, म्हणजे शिक्षकासारखं टेन्शन नाही. जे रिटायर झालेत त्यांचं वाक्य ऐका, सुटलो. निवडणुकीचं काम करा, अन्यथा तुमच्यावर कारवाई केली जाईल. बाबा चल, काय काय मिली. म्हणजे असा विषय आहे की तुला सांगायचा उद्देश असा की दीपावलीची परीक्षा असते, आम्ही 10-12 गट्ट घेऊन घरात आलतो, 4 गट्ट तपासलेला असते ती, 6 गट्ट राहिलेला असते ती. हायस्कूल तर 8 दिवसात चालू आहे, तपासायचं कधी? घरातलं काम नाही, जेव्हा बघल तेव्हा गट्ट दिसती ती. बँक बंद झाली, आपलं कुलूप गाठलं ते निवांत असतंय. काय ह्यातलं असलं तर ते आणखी निवांत असतोय. म्हणजे शिक्षकासारखं, म्हणजे मार्गदर्शक हा शिक्षकच असतो या. आणि मॅडम मला म्हणजे साखर नाही, बीपी नाही, काय नाही, पण 3 स्प्रिंगा गाठल्या. मटण 80% बंद असते. खांदायचं काम मी शनिवार रविवारी कायम बेडगण खोरं ठेवलं का आपल्याला रोग जडू नये म्हणून. गेल्या 1.5 वर्षात 95% 3 ब्लॉकेज. मी कधी कधी बेडवलो नव्हतो. आता ही म्हणजे कोरोना झाला होता, मला ती तलाठी ते जही म्हटले ग्रामसेवक चला पलसाला, मी येत नाही म्हणून सांगितलं. श्वास माझा रोखून बघा, 45 सेकंदाच्या आत आला तर म्हटलं मी पलसाला येतो. मला बीपी नाही, शुगर नाही. म्हटलं संडास एकच आहे. म्हणजे शाळेत 50 माणसं आहे, ते संडास किती आहे ती? म्हणजे एकच आहे. जावा म्हटलं. 60 रुपयाच्या गोळ्या खाल्ल्या, मी आहे असं आहे, जिवंत आहे मी. म्हणजे तुम्ही काय घेऊ नका. आणि तुम्ही एक लक्षात घ्या विशाल, शांतता तुम्ही सुखी कधी होता बघा अगोदर. मी रात्रीच देवीमध्ये गेलो, त्याला म्हटलं 2 दिवस आपण चर्चा करूया, मी कमी पडणार नाही म्हणून सांगितलं. ती आलं आणि ती ज्ञानेश्वर माऊलीचं ते सांगायला लागलं, अमकं बोला, तू बंद ठेव म्हटलं तिथं सगळं. तू आई वडिलाच्या आई वडील असताना लग्न व्हायच्या अगोदर सुखी होतास का लग्न झाल्यावर सुखी आहेस? मी तुला 1 लाखाचं बक्षीस देतो. तुम्ही राजावाडी जीवन जगला ते आई वडिलाच्या काळात जगला, मान्य की नाही सांगा? मी जगलो.
मी बुंदीला कधी गेलोच नाही. रामानगरला खोली घेतली, सगळ्या कबड्डीत खो खो खेळात कॅप्टन GS झालो, राजकारणात गेलो, मी सुखी होतो. लग्न झाल्यावर सगळी अडचण सगळी. तुम्ही म्हणता सर थांबा, हे मला गेलं पाहिजे. येताना पोरला सोडायचं, तुम्हाला शिकवायचं, आणि हिथं आलं की मात्र घरातला राग सगळा निवळायचा माझा. म्हणजे तिथं वैतागून आलेलं असतंय आणि तिथं आल्यावर सर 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 सर, कुठलं टेन्शन आणि कुठलं दुःख. मग आत्ता जे हसू आलं तर तुमच्यामध्ये जी सुख आहे ते घरात सुख नाही. तुम्ही आता बघताय. आणि मॅडम आता मला ते आजोबा कसा असतो ते मी सांगितलं. आजोबाचं आयुष्य तर लय बेकार. सांगलीसनी येऊन दे, शेतात येऊन दे, सुनबाईनं सांगायचं काय करता काय नाही, ह्याला एवढं घ्या. अहो का मी सांगलीच ना आलोय, काय करायला लागलं ह्याला एवढं घ्या. आता कळायला लागलं, या आधी केव्हा चालायचे आता म्हणजे अशी अवस्था आहे. तर बाबानो, तुम्ही आई वडिलांच्या काळात सुखी होता का नाही सांगा बघू. आता सुखी नाही ते तुमचं तुम्हाला माहीत आहे. आणि शेतकऱ्यासारखा सुखी कोण नाही. शेतकऱ्याच्या नावानं भीक मागती ती, दिल्लीपासून गल्लीपर्यंत भीक मागतेत शेतकरी राजा. अरे नालायका, आमचं कधी नाव घेतलंस का पुन्हा? आमचं कधी नाव घेत नाही ती शेतकरी राजा. अरे शेतकऱ्याला एक रुपया देत नाही तुम्ही. आणि एक लाखात शेतकरी म्हटलं की लग्न कॅन्सल, पोरगीपेक्षा आईच्याच अपेक्षा जास्त. बाप म्हणतोय बाबा असू दे, मागे एक पाऊल घेऊया, लग्न ठरवून टाक. हे शेतकऱ्यांनी देते ते काय. आणि आत्ता नोकऱ्या कशा आहेत माहिती आहे का? 15,000 पगार पुण्याला आहे, मुंबईला, लग्न झाले की विषय संपला.